बाई आवरा झोपल कक्क बोलावं किती झोपल बाईनी. ही ड्रायरची पिन कुठे ली, कुठं पिन चली भाई? ही ड्रायरची पिन इथं लावत होता, टी व्हीची पिन साईडला होती, नंतर ड्रायरची पिन लावून टी व्ही चालू करत होता. योच योच तो योच योच.
कसं आहे माहिती आहे का, मी बघत होतो ड्रायरची पिन लागत टी व्ही चालू होतं का, मग मी तर बघत होतो माझं लक्ष आहे का ना, मग मी लक्ष होता.
अनपढ लोक असेच असतात, अनपढ लोक असेच असतात ना.
काय तुझी गोष्ट नाही करीत, तुझी गोष्ट नाही करीत,
तुझीच सांगतो मी, तू तुझीच सांगतो.
ड्रायरची पिन लावते इकडं मम्मी.
मग त्याच मग तेच सांगता, अनपढ लोक अशी करू शकतात.
अरे तुझी गोष्ट नाही करत मी, तू अनपड आहेस.
तुझं सांग, तुझा तू अनपढ आहेस,
नका इकडे म्हणजे नका उपटतो
तू अनपढ आहेस तू.
तू, तू झोपात दुपारचे मी नका उपटता.
मी झोपतच ना दुपारचे.
असा असा हात भेटला, असा हात भेटला
झोपत ना काल कोण झोपलेला
मी दमले म्हणून झोपलेले दोन एक दोन दिवस दमले होते.
मग आज आज बी दमल्याशी झोपली वा.
बाई? आज झोपाचा जरा दारू जरा कमी पियाची म्हणून सांगता, रातची जरा कमी पियाची, तेव्हा पिण्याने फरक वलखल. मम्मी मम्मी बोलतं टी व्ही करणं चालू, टी व्ही चालू होल कशी, पिन लावली तरच चालू होल ना.
काय करता त्याच्यावर प्यायला लागतं.
तो सुयोग तुला बघायला
खरोखर रे तुम्ही असंच राहा.
रात्रीला पिलती आणि
मग असं ना, मग काय करू,
काय किती बिल ती पण
उतारलीस ना आवरी बोल बस
पिलतंय कंबा
आका खांब्या आका खांबा प्याव
उतारलीस ना.
चारलाच ना रे.
चालला ना. मग ही काय दाखवी होता होती हेडलाईटची बिल लावली बोलतो टीव्ही का चाललं
तो बघवतो मम्मीचं लक्ष आहे, बघवतो मम्मीचं लक्ष आहे का, म्हणजे मम्मीचं लक्ष आहे का बघवतो.
मग र.
बाकी मला सगळं माहिती होतं, मला सगळं माहिती होतं भाई, मी हुशार हो.
मम्मी टीव्ही तर चालू, टीव्ही
सो हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग, शुभ प्रभात, शुभ सकाळ. सो गाईज उठलो, आंघोळ झाले, नाश्ता वगैरे झाले आणि बघू शकता टी व्हीला पटांगणा माझा ब्लॉग झाले आपला का परवाशा लग्नाचा नसेल बघला जाऊन पहिले तो ब्लॉग बघा, नंतर तो बघा, यो बघून तो बघा, कारण की दोन्ही वेगवेगळे आहेत. पहिले हल्दीचा बघा, मग लग्नाचा बघा, मग नंतर त्या त्यानंतर कालचा बघा, लगे आजचा बघा ना, रोजचा ब्लॉग बघा त्यांना.
रोजचं बघायचं.
तो गाईज काही ना, आता उठलो, दुसरा काही समजा तर काय करू. बाकी सगळे सगळे बघू शकते, पप्पा असले आणि दिदी असले, मम्मी असले, दादा बसला तर आंघोळीला गेला. दीदी ब्लॉग बघतो माझे होते आतमध्ये येऊन, तिला नाही आवडतं, तुम्हाला पण आवडतं, तुम्ही पण बघा, लाईक पण करा, लाईक पण करा दररोज. तर बघू आता पुढचा विषय, पुढं कुठं जायचा काय करायचं आहे मग दाखवतो पुढं. आल्या गावान दादांच्या घरी
उंच पाहिजे होता, उंचच घेतलेला ना तो. घर उंच आहे ना तुमचा,
आल्या, यांचा घर बघाल थोडासा.
घर तुमचा तुमचा मेन म्हणजे.
आणि आता यांचा भविष्य आला, दादा म्हणा खोटा बोलला, बोलतो सोबत पूजा करू पण तुमची लवकर होईल. <laughs> तर काय तिकडं काम चालू आहे त्यांच्या इकडे, ते लाजा मारतात त्या. हा तो त्यांचं काम बिम बघतो कसं काय केले. हा आई मस्त, काही टेन्शन नाही. लिफ्ट मध्ये बसला कचक्यान पहिले वरती माले नाही तिसरे माले टेरेस मारली का?
हा, वरती टेरेस आहे. टेरेस पासून दिला एक सलाब टाकला, टाकी ठेवायला आणि ती मोटार, दोनची मोटार येईल ना, तिला एक बाजूला एक बाजूला टाकी ठेवायला,
हा टेरेस मस्त लिफ्ट माहित आहे.
टाकी ठेवायला याच्या बाजूला जिने.
आहे पण बघतो लिफ्टचा, पण लिफ्टचा आम्हाला जमला नाही भाई.
आता याला दरवाजा येणार आहे पण
लिफ्टचा कुठे ठेवायचा आम्हाला समजलाच ना, कारण की असं शोभून कुठे असेल. ओके जाऊ दे, लिफ्ट कॅन्सलच करू. आपला पहिला दुसराच माल आहे, टेरेस काला कोण रोज जातं ना पप्पा. लिफ्टचा आपण बघवतो ना, पण आपला पहिला दुसराच माल आहे
तुम्हाला जागाच आहे, तुम्हाला काही गरज नाही.
म्हणून लिफ्ट टॅग कॅन्सल करून टाकली. तर आता बघतो.
नाही, जुनी आमची खिडकी होती, लय लवकर चप्पल सरला.
चप्पल करा, काय करा, इथं चपलांचा इथं
हो
मग तेच ना, क्लिप मधून आला, जिन्यावर आला, परिचय चालू का तुला?
चालू केलं.
सांगता काय काका खोटं बोललो ना, सोबत पूजा करू बोलून आधी करताना ना सोबत व्हायचं.
सोबतच होईल.
आमचा आमचा काहीच नाही आला अजून.
बाथरूम आम्ही सिंपल केलंय ना, कारण का आता ही लादी आहे ना, ही पूर्ण याला मारायची होती आणि या पट्ट्यामध्ये टाकायचं ना.
तुम्ही बोलता पा वाईट नाही शोभून असे, वाईटच शोभून दिसता.
आणि काम करायचं असं नाही करायचं, या दोन लाद्याबद्दल तसं करायचं.
वा बाई, इथून किचनची गॅलरी आपल्या अशा लाद्या बघल्या पण चेंज केल्या.
हेच सांगतो ना मी, जेव्हा बनवलं बारीकच वाटतं ना, दोन फूट गेली जागा ती दहा नऊ फुट
तिथे ड्रेसिंग टेबल का
तो कॉम्प्युटर
मग ड्रेसिंग एक साईडलाच
जेवढी बनवते जागा कमीच होते ना. बघा बघा, अकरा बाय दहा अकरा बाय अकरा जागा अकरा बाय सव्वा का साडे दहा.
एवढा एवढा आहे
आपलं बारा बाय बारा आपलं बाथरूम होणार आहे बेडनच बनवलं.
आपलं बारा बारा आपल्या ना आपल्या दोघांना वॉर्डरूम आहे ना, दिदीला आणि दादाला हॉल असा. आता आमच्याला वेगळा टाक कपाट, त्याला वेगळीच जागा आहे. बघतो.
आलो एकदम वरच्या आलो, म्हणजे फर्स्ट फ्लोअर आलो. यांचा फर्निचरचा काम सेकंड थर्ड फ्लोअर काही नाही झालं. तर असं आहे बेडरूम, चौदा बाय चौदा आहे समथिंग. आपलं दहाचा बेडरूम पण असाच आहे, डिट्टो असं आहे, फक्त यो आहे ना दादा तिकडे. बाबा दहाचा बेडरूम असाच आहे ना आपले, सेम टू सेम बघा. फक्त आपली ही भिंत जरा अजून इकडे
हा, मग असंच बाथरूम आहे आणि असंच आहे.
थोडी आहे ना, अजून इकडे असा इथं इथपर्यंत असेल
तो बेडरूम मोठा आहे ना
असा आहे ना देवघर पण इथं नाही, पण असाच आहे.
आमचा वरचा बेडरूम बारका जेवते असाच आहे, असाच बाथरूम आहे, असाच पिशवी, असाच दरवाजा आहे. फक्त तो मग तसं थोडासा असं अर्धा रुंद असायचा.
आता ही पण मॅट आणि इकडे एक बेडरूम आहे, इकडे किचन आहे, खालती असं सेम सगळं आहे वरती. इकडे एक बेडरूम आहे. आणि हा भाई हवा येतं, हवा समोरची लय भारी हवा येतं. वा. तर आता बघू आता काका मस्त आहे बाबा. दुसरे मारले मग सगळं सेम असत. पैसे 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 वाटतात, मम्मीचं पैसे वाटतात बाप्पा, मम्मीचं पैसे वाटतात.
मम्मीचे पैसे बाराशे भेटलं.
यस, मम्मीचं पैसे भेटलं, बारा बाराशे भेटलं तिघांना.
काय संपणार ना ती?
हे तुझं बाराशे
हे मला बाराशे.
मला पंचवीस मला पंचवीस हजार भेटलं.
नाही ते मम्मीचं आहेत ते. हो दे मग बाकीचं दे पण बाकी सातशे दे.
हो, पाच हजार रुपये मग.
गाई गाईज मम्मीचं बारा बाराशे भेटलं.
तुमचं पैसे नको आहे ना, पाच हजार पप्पाचे नाही आहेत.
मम्मी होतं पैसे वाटत पोरांना,
ए
ते काय नाही अजून
ते
कसलं तुला?
ते
मेहनतचं पैसे आमचं.
हे मी दिले आणि
हिला कसलं?
ते अजून पैसे आले ना अजून ते
हिला पाच हजार तर मामाला दहा.
थांब रे थांब रे थांब ना एक मिनिट, मला दोन मिनिटं बोलू दे ना.
थांबतो बंद, थांब ना, तो बंद कर ना.
दोन मिनिटं बोलते, मग जाते.
तर भाई मेहनतचं पैसे आमचं ते, सगळ्या मेहनत केली ती म्हणून मम्मीने बारा बाराशे वाटलं. कमी वाटलं काय मिळेल किती आम्हालाच माहिती सांगित ना.
काय मिळत काय ते आम्हाला
मम्मीचे पैसे आहेत ते, मम्मीने दिला मस्त खुशी सहखुशी बारा बाराशे इल्यान. यस तर
याला कसं दिलं पण याला
ए, माझ्या मुलाच तुम्हाला भेटलं.
ब
याला बुटांचं भेटलं ना.
मग काय कुठं उलट काय?
ते वेगळे आहेत ना, नाही येत ते येत ते ना, मग राहू दे ना, तो मोठा आहे.
येस, त्याला बुटांचे पैसे the less ना
काय नाही, चल हेट.
तर काहीच यस
त्यांनी काल.
वा वा.
काहीच आलो आता कलंबोलीला. यस गाडी चालवत आलो, पप्पांनी दिली चालव बोलतं. कशाला माहिती आहे का, या ज्या लाद्या आहेत ना त्या कवा येतील बघायला, कारण की पाऊस पडला तर आपली तुम्हाला माहिती आहे पावसाची काय दशा आहे. एकदा पडला म्हणजे वाटवला. पप्पा तिथून लाद्या सिलेक्ट करून गेल तर
गेले आता दाखवून ठेवलं तुला,
झाकून ठेवल्या.
दाखवून ठेवलं तुला.
आवड मोठं पिच्चर आपलं.
माझ्यावर नाही.
यो यो
म्हणजे असं आहे, पण त्याला आपल्याला काळा पट्टा असा.
यो काल वाटतंय तसं मोठा स्टोर आहे.
हो.
यो यो
हां, तो तो पुढचा आवडतो बाहेर
आईच्या गावात सिस्टमॅटिक्स.
तो पीस आहे,
गाईज यो आपल्या खालच्या हॉलचा आहे योच.
बरोबर ना पीस?
हो
मी का आता तशा वाढल्या मोठा आहे का आपला मोठा पीस सांगा ना आता.
आपला मोठा वाटतं. आपल्या मोजा किती आहे? तेवढाच होल, चारच होल.
चार चार बाय सहा, सहा फूट,
आपला असा अशा मोठ्या वाटतं. सहा ना जास्त, सहा हो, सहा असन, सहा असन हो, सहा जास्ती आहे, सात आहे.
सहा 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 फूट, सहा फूट, सहा फूट नाही रे बाबा, सहा फूट.
पण त्यांचा कौसा वाटवतो आपल्यावर.
त्याच्यामध्ये चार बाय चार बाय पाचशे पीस त्याचा असं असं वाटतं.
हा तसं असू शकतंय.
म्हणजे कसं कसं येते माहिती आहे?
काहीच आपल्या खालच्या हॉलचं आहे. बस झाला, जात नाही मामा, एक मिनिट ठेवू द्या, एक मिनिट.
दुसऱ्या बा असं आहे. हे बघ. हा, असं आहे.
वरच्या हॉलचा काहीच वरच्या हॉलचा आहे. आरशाच्या घरात ना फक्त खालती बघायचा ना आहे तर केसाचं नीट करायचे. तर यो वरच्या हॉलचा आहे. Dark high glow mirror mirror like reflection on design आलं. तो आहे का यो नक्की? हा दोन्ही डिफरंट आहेत.
चांगला आहे ना पीस?
ग्रिफाईन डार्क हाय ग्लोस मस्त आहे.
हा कसा पीस आहे?
हे वरच्या हॉलचं आहे. नाही तिथून लादा बघून गेल्या सगळे.
श्यामाला तर कसं पीस आहे ना, किती मोठं आहे.
यांच्याच बारीक वाटतात ते.
हे दोन.
आता वरती आले आणि माझ्या बेडरूमची लादी काढली. बेडरूम म्हणजे बाथरूमची. ही बाथरूमची लादी आहे आणि ही मम्मी पप्पाच्या बाथरूमची. ही कशी लादी माहिती आहे का? पूर्ण फ्लोरिंगला जाईल, मग नंतर अर्ध्यापर्यंत चार चार फुटावर लादी जाईल अशी सेम सेम. इतकी लय वरती वेगळी, एवढी लय वरती वेगळी येईल. तर वरती आल्यावर सेम पप्पांची अशी आहे, फक्त कलर थोडा वेगळा आहे. मी माझा थोडा डार्क घेतले, रांगोली कलर. आणि लादीच बघता सगळ्या. ही आपली कॉमन बाथरूमची आहे जनरल, म्हणजे एक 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 एकही आहे आणि दुसरी एक आहे. बघा असा लोकी लाईटी पण होतात, ते दिसतात ना म्हणा. तर ही कॉमन, ही आपली आणि मम्मी यांचे. आपली दोन टाईपच्या लाद्या आहेत, अर्धी वेगळी अर्धी वेगळी. तर इकडं बाप्पा तर वरती जामच लाद्यात लाद्या. वा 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 वा. शी कोमट कोमट असे तर कोमट.
काय बा ते हायलायटर किचनचं आपलं बरोबर आहे ना? जे फर्निचरच्या मध्ये गॅप राहतं बघ, त्या हायलायटर आहे,
एकदम सपाट आहे. हां, आरसा आहे, आरसा आरसा आहे.
बरोबर ना?
हम्म.
डबल पॉईंट में कौन सा बोला आप मेरे को सर?
तुम्ही सिंक बिंक नाही बघलं ना अजून?
काय नाही मला भिंतीचे बघ.
सिंक आयला अटकला थांबा काहीच. तो काही जात आता कलंबोलीला आलतो, थोडा चिकन बिकन घेतला आणि आता मार्केटला आलतो, म्हणजे फिश मार्केटला.
अरे कंपनी बंद केलं, ते आग झालं मोठी झाली. हा कोणी केली बंद? आता काय करणार?
आणि पप्पाचा मित्र भेटला फूडलँडचा. पप्पा आणि हे काका लोक सोबत कामाला होतं. का कशात
हा एकदम मजेत.
भाऊ? तुम्ही आवाज दिला पप्पाला, मी बघला, मला वाटलं तुम्ही दुसरं कोणाला आवाज दिला. मग बाकी
काकांची मुलगी ब्लॉग बघता तुझे? हा काकांना सांगते रे.
हो, छान बनवते.
आता उद्या सांगा, उद्या नक्कीच बघायला उद्या तुम्ही दिसाल.
हो हो नक्की.
तर काही आलतो, थोडी शॉपिंग केली, चिकन बिकन घेतला आणि चाललो आता घरी.
नाही नाही चिकन नाही, मच्छी नको खायला, मच्छी लादी.
बाई बाई
आकर आकर ना आकर
आ
चायना लसूण बरोबर
आकर बावटे आकर.
काय आला काय आला काय आला?
मम्मी मम्मी
काय बोलता?
हम्म काय
हो कायला अजून मुशील आहे मग.
काय आला? मी काय खाला तर मी व्हिडिओ खातो, व्हिडिओ खातो,
मोठा वाला कांदा
लिलीच्या दूध बिस्किट खात.
व्हिडिओ खातो,
यो कोणी केला आवरा मोठा टपका.
व्हिडिओ खातो.
मम्मी मम्मी
त्या रूममध्ये वरती टांगून कांदे मारून ठेवू.
बाबाने किती मोठा टपका.
आता ठेवलं मी तर असा असा घाल केलता.
कसा कसा
तोंड दुखतं माझा हसायला, हसायला तोंड दुखतं माझा.
मला वाटलं खायला तोंड दुखतं ना,
खायला कोणाला हसायला दुखतं
जसं माझं खायला तोंड दुखलं तसं मला वाटलं तुमचं दुख.
ना, तो तुझा तुला माहिती, आपल्याला नाही माहिती. माझा हसायला तोंड दुखतं.
लिले तुझं तोंड दुखतं खायला? नाही दुखत. तुझं दुखतं तुझं खायला तोंड?
मी खातो पिताव खाला पिला
तुझं पण नाही दुखत ना? तुझं पण नाही दुखत ना माझ्यासारखं तोंड?
ना.
तुमचं दुखतं का खायला तोंड? माझा तोंड दुख दुखतं वाटतं खायला. तुम्ही आणून डबका खायला तुझं तोंड दुखलं.
कसं टाकू? मला चिकन पटत ना.
सोमवारी आठ
शी चिकन लोक तुम्ही खाता.
हम्म यो खाल्लास ना तुम्ही सेरलॅक्स
यो काय
पाठवून पाऊस जर पडला तर रोडने व्हायला लागतो.
खाऊन दाखव परत. हम्म
वाद जेवतो आता,
गाडी येणार
हम्म
एकदाच खायचा.
तुझ्या भाकरी बघ कशा सांग मम्मीला हो का, आत्याने कशा भाकरी उरल्या त्या
एक्सलंट वाकर.
या आत्याची आत्याची भाकरी हो या.
आत्याच्या भाकरी बघ कसं इकडे बघ कशा भाकरी आत्याच्या आहेत.
आवड्या भाकरी उजल्या ना लास्टची भाकर तुटली.
आत्याच्या
बाबा बाव्या बुजले यांचा
भुतले दाखव ना, भुतले दाखव ना.
ए ते भुजले
ए
ते काय बोलले?
मी असं
आवरे भाकरी भुजल्या लाशी तुटली बोलता, लाशी तुटली बोलत.
हा
आवरे भाकरी उरल्या लास्टची भाकर तुटली.
बाय भुजलेली पण दाखवू कशी होती.
भुजलेले आणता भुजलेले बघ जा, भाऊ भुजलेले बघ जा.
भुजलेली दाखव.
ए आवरे भाकरी भुजल्या लाशी तुटली बोलता, लाशी तुटली बोलत.
ते काय बोलले? हा
आवरे भाकरी उरल्या लास्टची भाकर तुटली.
बाय भुजलेली पण दाखवू कशी होती.
भुजलेले आणता भुजलेले बघ जा, भाऊ भुजलेले बघ जा.
कुठे? बाय ये बाय. भाकरी उचलले टाकून पण ठेवल्या
यो पीठ झालं चिकन घालायपर्यंत ठेवलं ना साहेब.
का? का चिकन हात घालायला लागता?
चिकन घालू चिकन घालू नको मग.
बाप रे मम्मी, ते भाकरी बघ.
भुजलेली भाकर तुटली.
मम्मी तिने भाकर भजून लगे ढाकून पण ठेवली हो.
बघ मग ते भाकरी झाल्या.
बघ बघ कसली.
ती लाशी जरा धरला पिटतो म्हणून ती फाटली.
हा अरे क्या बोलू मी तुझे, क्या बोलू? लास्ट तुझे जीवाला तुझे.
काय लाज, मी भाकर भुजली.
मग मग दाखव आता डबल भजून दाखव, दाखव डबल भजून. खोटी रे खोटी रे किती रे बाबा. तवा मरणार सण झाले अजून भाकर भुजली का हो मग?
हा मग चिकन घालव
मग चिकन घालत पण तू काय हात घालून होती का? हात घालून चिकन शिजल. काय जाम खोटे होतं का? आता काय आला, आता काय आला?
करता ना.
गाईज इकडे बघा, तुझ्या भाकरीला भाकरी.
अरे थांब ना, करता ना, दिसलं ना करता.
चल चल.
गाईस आता आम्ही प्लॅन केले भाव्यावर दादांना मी प्लॅन प्लॅन केले भाव्यावर वॅक्सच्या पट्ट्या लावायच्या.
शिकू दे केक नाही.
या वॅक्सच्या पट्ट्या आहेत. मागाशी पण आम्ही खोललेली, पण ती तो लिलीजवळ गेला त्याच्यानं आमचा प्लॅन थोडासा हल्ला.
ती घालता का बघा
आम्ही खोलून ठेवलेल्या पट्ट्या, त्यानं आमचा प्लॅन हल्ला. आता मी या पट्ट्या घेतल्या परत दुसऱ्या. आता तो लिलीची केस काढतो, तो आतमध्ये आलं दादा त्याच्या हातानं किंवा पायानं लावेल. मा मी नाही लावलं, कारण जर मी नाही लावलं तर माझी डायरेक्ट अशी अशी नखा फेकून देतं म्हणून.
त्यांच्या हाताशी ती सुटावा ना आवरी पलावा ना की यांचं डोकं फुटला पाहिजे साप.
कोण?
तीन वाजेपर्यंत कुत्री भेटली ना पाहिजे असे गावात पलावा. मी झोपत दररोज लावीन ना.
मग आता मी बघू भाव्या आधी आम्ही तुम्हाला मी तुम्हाला दाखवेन दादा कशी पट्टी लावून भाव्या काय रिॲक्ट करतं ना, तो कसं वॅक्स खेचताना रिॲक्ट होतं.
यो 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 बघा फेरे
मम्मी मम्मी
पर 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 पर
बघा बघा
मम्मी
म्हणणार तसं सगळं रातचे
दिसत ना हे कसं आहे बघा.
ए मम्मी, तुला काय वाटतं, काय रिॲक्ट करेल? अबा तुम्हाला काय वाटतं, भाव्या काय रिॲक्ट करेल?
काय वा एक नंबर करेल तो.
मनात मारी बाय बाय.
तुझी स्ट्रीप आहे ना? स्ट्रीप आहे नाही?
बघ होता
अरे जोरात काय सांगायला
ए
ये थांब तू पट्टू, ये मम्मी उपट. तुम्ही घ्या भांडण लावायला.
पायाला पाय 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 यो असंच होतं याच्या खावाला माहिती का?
ते दारी लावून आहे तिची
ऐ अरे
त्याला जायला तरी कुठे?
तिला लाव.
काय इथं लाव, इथे साईडला का कालाई मारीन.
हो लय भारी असती.
अरे मम्मी सांग याला.
मम्मी असती का?
मम्मी मम्मी उपटे हे मम्मी मम्मी मम्मी.
मम्मी मम्मी असते का? मम्मी मम्मी आपण भाऊ बहीण सांग ना.
मम्मी गम राहील, गम राहील.
ये थांब तू मम्मी उपटते येऊ.
तू काय करतो?
अरे गम राहील, गम राहील.
तू त्याला पकड, मी असते पटव. तू त्याला पकड,
मग तुला माझी दुश्मनी करायची, दुश्मनी करायची.
हा ना ना
हा मग तू बाजूलाच राहा.
तू त्याला दोन्ही हात पकड, मी काढता असते. त्या दोन्ही हात पकड, मी असते करता.
अरे गप दार तू यारा बिरा काय तिथं मी हाफ टी शर्ट घालतो, हाफ शर्ट घालतो
तू त्याला हात पकड, मी काढता असते.
हा का असं करू?
कॉन्टेंट मध्ये
ना. म्हण नको म्हणते तो चॅनल डिलीट कर. नको म्हणा.
अरे मग कोण विचारणार आहे? बरं ब्लॉग बघ.
मम्मी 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 तू काय मम्मीला करून दे मम्मी.
कोण विचारणार रे?
त्याला हात पकड, मी काढता असते.
ते पाऊस
त्याला पकड तू.
बाबा उद्या हल्दी दिलं.
दे.
बाय गमराई तू कार कसं करावं तसं गप्र.
अरे मम्मी उपट ना एकदाच.
थांब बाय, थांब गम
आय थांब पाहिल्या.
थांब, केसाला जायचं तू.
तू फ्रँक होतो का जास्ती?
ठीक आहे, मी एक लॉक करून झोपतो.
हे चिट्टी
गम कसा करता आता?
तो ना माहिती मला, तू याय सकाळ उपटून येतो.
अरे परत लाव आणि उपट.
तू याय सकाळ उपटून येतो मला माहिती आहे. तो काय मला पान टाकून नुसतं करून
थांब नको
लागला तो लागला लागला हाताला.
नको कुठं
तो हाताला बघ. तो काय ना ना ना
यो तो कोलगेट आहे नको ना.
का नको?
अरे पट्टी लावतो नको लावू.
हा पट्टी दे, दे पट्टी पट्टी दे.
ती पण इथं खुललेली आहे बघ, खुललेली बघ तिथं.
नाही ना नाही का
हे बघ इथं खुललेली आहे.
काय फोन दोन्ही बाहेर आहेत ना.
ठीक आहे
तू पण होती ना?
ना.
हात तुझा, हात तुझा, हात तुझा.
मी नव्हतो, मी नव्हतो बावट्या,
बाबा इनी शिनीच केली.
बावट्या मी नव्हतो,
धर, तुम्हाला दाखवतो दिवाळी काय असतं.
बावट्या मी बी नव्हतो.
बाबा काही नको आता करू, मी सांगता बघ तुला.
काही नको करू.
तुला आयडिया येतो मी आता ना तुझे ना यांचं सांगता. यो सकाळचे उठ उठायच्या तू उठ, डायरेक्ट पायाशी लाव संख्यान घे.
याला झोपण उठला.
झोपून उठायला झोपून राहिली नाही.
अरे मम्मी यो बघ माझ्या आयला
हिचे काय काय माहिती का, इथे सकाळचे काय उठणार ना, मी तुला उठून जाईल सकाळचे. हिचे पण पायावर लाव. नाही बघ, बघ अशी लाव, अशी इथे बघ ना, अशी लाव. इथे बघ ना कशी घेशील. इथे पट्टी नाही. इकडे बघ माझी, इथे बघ, ही बघ माझी इथे बघ ना पहिले. अशी आहे, अशी वर जोरान तावांवर निघते का? तुझी गुंडी खराब केली भावे माझी.
मुंडी करा. मला काय सांगते, माझा हात करा बघ.
अरे एकदा उपटायची होती ना.
काय सकाळची संपत एकदा कशी उघड सकाळी समजत
नको मार खाशील माझ्या वेळी उपटले असत.
ना. ताव सकाळी समजत. सिस्टीम साफ कर मग ना उपटणार.
तू इकडे साईडला बघ, साईडला असेल तिकडे होता साईडला ना.
तो आला हो काय पकड मी साफ करता पकड.
मी ना पट्टी लावली तर सारखी लावला तिकडे तुला.
मग तू पट्टी लावावं लागल.
तू पट्टी लावली तर तीन गॅस निघणार ना चिकती.
गाली नहीं दे सकता मैं, फैमिली देख रही नहीं तो गाली नहीं दे सकता मैं, नहीं तो ऐसी ऐसी गाली देता. मेयोनीज लावून निघेल का?
लिंक करा म्हणून लावून बघ.
मेयोनीज नाही निघतं,
ये चल तिकडे.
थांब तुझा मेमरीज काढ.
नको माझा नको मिस करू.
मेयोनीज में निघता हो.
मम्मी मम्मी केस नको घालता, केस नको घालता.
गलत हाथों में चली गई.
या आता कोणत्या हात असू दे, मी नवीन डब्बा आणीन.
काय मी उपटली ना, काय माझे ना लावायची.
लावलं तुम्हीच ना?
शी आणि तोंडात टाकला तो.
मेयोनीज बाहेर लागतं.
लावली आणि जो का आणि यांचं दोघांचे एक पटकन सांगतो तुला.
लोकांना लावले आता बघ एकदा टच करून, टच करून बघ तू.
कोलगेट आहे.
ए ते ती दोन ती भांडी लावली
कोण आहे?
मेयोनीज लावतो.
पाचशे अशाचे पैसे लाव ना, कोणी लावू शकता का ना? लावतो पाचशे असे.
मला हजार रुपये मी माझ्या हाताला लावून देईन.
पाच पाच जे.
हजार रुपये मी अख्ख्या हाताला वॅक्स करून देईन.
चल हजार रुपये कमी लागेल तिथं लावायची.
ज्याला आवाज आला तो समजला.
काय काय बघा ना, नालायक कुठली, बघा ना.
अरे झालं तुला झोपा उचल त्यांचा फॅ माझ्या नको उचलू ना.
थांब एक मिनिट फॅन
ते बाथरूम मध्ये जातात मला.
एवढीच मी निघतो आता, हे बघ.
बघू
मला खपल्यावर
एकदा लावू दे ना.
तुझ्या लावले ना,
पाचशे
माया लावलं मी, मला हजार रुपये
हो चालेल, मी लावायचे तर
तुझं ना आता हो. नको मग.
तुझेच लावेल.
हो हो तुम्हाला झोपायला झोपायला कशा काय आठवत आहे का झोपायला आता?
माझ्या केसात नाही.
सो गाईज, ये दलिद्र इथं वाटवायला लागलं तरी मी कसायचं करून कारला बघा दिसतं काय काय नाही सर, फक्त दलिद्र का अशा दाताला दुसरा काहीच ना. कसायचं कारला भाई, जीवाच्या जीव जीव मला धोक्यात टाकला मी. काय रे मग रातचे पण अभ्यास करतो मी. तर कारला मी कसं पण मी बदला घेणार भाई, आज नाही घेणार. मग दादा बोलला आता लावायचं लावून दे, असं नाही म्हणजे आपले म्हणजे बदला आपल्या लेवलला जाव. समजलं का?
चल रे नू.
समजला का?
माय लेवलला बदला येईन मी दाखवणार. हा फिरव कॅमेरा, दाखवणार भाई.
आता
तर काहीच काय ना, माझा तुम्ही नाही साफ केला फक्त दलिद्र का वाशा हाताला. हा भाई मेयोनीज लावली हाताला अख्खा मेयोनीज लावला, फेसवॉश लावला, डबल भांडी असायचा भा भांडी असायची साबण लावली, डबल अजून काय लावला, आपली साबण लावली आंघोळ करायची, तेल लावला, चार पाच गोष्टी तेव्हा जाऊन कुठून निघले तो अख्ख्या हाताला.
मेमरीच लावली मग कसा वास.
बदला जा आपण भाई, बदला तर देंगे, इंसान की फितरत है बदला लेना. तर काहीच काय ना, झोपता होता. करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.